नमस्कार शिक्षक मित्रांनो, निपुण महाराष्ट्र उपक्रमांतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवी वाचनस्तर क्रमांक तेरा अंतर्गत मागील व्हिडिओमध्ये आपण अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचतो याविषयी समजून घेतले होते. या अध्ययन स्तराच्या प्रभुत्व पातळीपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी आणखी आपण कोणकोणते खेळ, कृती यांची मदत घेऊ शकतो ते या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपण प्रथम एक भाषिक खेळ घेऊ, विराम ओळख शर्यत. शिक्षकांनी फळ्यावर विरामचिन्हांसहित उदाहरणार्थ पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह छोटी वाक्य लिहावीत. दोन विद्यार्थ्यांना फळ्यासमोर बोलवावे. शिक्षकांनी वाक्य वाचण्यास सांगितल्यावर विद्यार्थ्यांनी गतीने ते वाचावेत आणि वाक्याच्या शेवटी जे विरामचिन्ह आले आहे त्याचे नाव मोठ्याने उच्चारायचे. उदाहरणार्थ, राहुल कोठे गेला? प्रश्नचिन्ह. बापरे, किती मोठा साप आहे! उद्गारवाचक चिन्ह. या भाषिक खेळाचा फायदा विरामचिन्ह वाचण्याची आणि विरामचिन्हानुसार थांबण्याची, उच्चार बदलण्याची सवय लागते. दुसरा खेळ बघूया, भावनांचे वाचन. काही लहान वाक्य, कार्डे कागदावर लिहून ठेवावीत. उदाहरणार्थ, मी जिंकलो, तो कुठे गेला, आज शाळा आहे. विद्यार्थ्याने एक कार्ड उचलून त्यावर दिलेल्या विरामचिन्हासह आणि शिक्षकांनी सांगितलेल्या भावनेनुसार, उदाहरणार्थ आनंद, भीती, राग, प्रश्न, ते वाक्य वाचावे. उदाहरणार्थ, मी जिंकलो, मी जिंकलो. या भाषिक खेळाचा फायदा विरामचिन्हानुसार आरोह अवरोह वापरण्याचे आणि वाक्याचा अर्थ समजून ते व्यक्त करण्याचे कौशल्य विकसित होते. यानंतर आपण भाषिक खेळ बघणार आहोत, जोडी जमवा. स्तंभ अ मध्ये वाक्य, उदाहरणार्थ काल पाऊस पडला, रोहन सायकल चालवत आहे, सकाळ झाली. आणि स्तंभ ब मध्ये त्या वाक्यांचे चित्र, लहान वर्णन लिहावे. विद्यार्थ्यांनी वाक्य वाचून त्याचा अर्थ समजून अ आणि ब स्तंभामधील योग्य जोडी लावायची. या भाषिक खेळाचा फायदा वाचलेल्या मजकुराचा अर्थ अचूकपणे समजून घेण्यासाठी होतो व सराव होतो. यानंतर आपण भाषिक खेळ घेणार आहोत, जोडी जमवा. स्तंभ अ मध्ये वाक्ये, उदाहरणार्थ काल पाऊस पडला, रोहन सायकल चालवत आहे, सकाळ झाली. आणि स्तंभ ब मध्ये वाक्यांचे चित्र किंवा लहान वर्णने लिहावे. विद्यार्थ्यांना वाक्य वाचून त्याचा अर्थ समजून अ आणि ब स्तंभामधील योग्य जोडी लावायची.
या भाषिक खेळाचा फायदा वाचलेल्या मजकुराचा अर्थ अचूकपणे समजून घेण्याचा सराव होतो. अचूक गती वाचन. आता या भाषिक खेळामध्ये आपण बघूया एका मजकुरातील सोपे वाक्य विद्यार्थ्यांना एक मिनिटात वाचायला सांगावीत. काल मी बागेत गेलो, तिथे मला एक अनोखा आणि चकाकणारा कीटक दिसला. तो काय आहे? मी मनात विचारले. त्याचे शरीर हिरवट आणि पंख पारदर्शक होते. इतका विलक्षण प्राणी मी यापूर्वी कधी पाहिला नव्हता. तो कीटक एक दुर्मिळ फुलावर बसला होता. त्याला बघून मला प्रश्न पडला, तो कोठून आला असेल बरं? यावर आधारित प्रश्न विचारावे. उदाहरणार्थ, कीटक कोठे बसला होता? कीटकाचे शरीर कसे होते? या भाषिक खेळाचा फायदा केवळ गतीने वाचन नव्हे तर वाचलेल्या मजकुराचे आकलन करण्याची सवय लागते. यानंतरचा भाषिक खेळ आपण बघूया, वाक्य पूर्ण करा. शिक्षकांनी अपरिचित मजकुरातील वाक्य वाचायला सुरुवात करावी आणि एका महत्त्वाच्या शब्दापूर्वी थांबावे. उदाहरणार्थ, आजीने रमेशला एक छान दिले. या ठिकाणी विद्यार्थी बक्षीस किंवा पुस्तक असे शब्द वापरू शकतो. सकाळी चिवचिवाट होता, विद्यार्थी पक्ष्यांचा असे सांगतील. नदीला आला, विद्यार्थी पूर असा उत्तर देतील. विद्यार्थ्यांनी उर्वरित मजकूर वाचून आठवून तो शब्द भरून वाक्य पूर्ण करायचे. या भाषिक खेळाचा फायदा विद्यार्थी मजकुराचा अर्थ अंदाज लावणे आणि योग्य शब्द वापरून वाचन करणे शिकतात. यानंतरचा भाषिक खेळ आहे टोकन वाचन. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला दहा टोकन, उदाहरणार्थ चिंचोके किंवा बटणे द्यावीत. प्रत्येक विद्यार्थ्याने मजकुरातील एक वाक्य आरोह अवरोहासह आणि अचूक विरामचिन्हांसह वाचायचे. चुकीचे वाचन, उदाहरणार्थ विरामचिन्हांकडे दुर्लक्ष झाल्यास एक टोकन कमी होईल. सर्वाधिक टोकन असलेला विद्यार्थी विजेता होईल. या भाषिक खेळाचा फायदा वाचनात अचूकता आणि आत्मनियंत्रण वाढते. यानंतरचा भाषिक खेळ आपण बघणार आहोत, माझे वाचन तुझा प्रश्न. एका विद्यार्थ्याने मजकुरातील एक लहान परिच्छेद अचूकपणे वाचायचा. वाचन पूर्ण झाल्यावर दुसऱ्या विद्यार्थ्याने वाचलेल्या परिच्छेदावर आधारित एक साधे वाक्य किंवा प्रश्न विचारायचा. पहिला विद्यार्थी वाचन करेल, सकाळ झाली तेव्हा बागेत किती शांतता होती नाही का? अनेक रंगांची फुलं पाहून तुम्हाला आनंद वाटला असेलच. मधमाशी त्या फुलांवर गुंजराव का करत असावी बरं? सकाळचा हा मनमोहक अनुभव रोज घेता येईल का? यावर आधारित दुसरा विद्यार्थी प्रश्न विचारेल, बागेत काय होती? या भाषिक खेळाचा फायदा वाचलेल्या भागावर लगेच लक्ष केंद्रित होते आणि आकलनाचे कौशल्य वाढते.
यानंतरचा भाषिक खेळ आपण बघणार आहोत. वर्तमानपत्र वाचन, दैनंदिन भाषेतील वाचन सराव. बाल वर्तमानपत्रातील, उदाहरणार्थ बालमित्र किंवा स्थानिक वर्तमानपत्रातील शीर्षक किंवा चार पाच शब्दांची छोटी बातमी विद्यार्थ्यांकडून रोज वाचून घ्यावी. यामुळे अपरिचित शब्दांची भीती कमी होते. या सर्व भाषिक खेळांमुळे विद्यार्थ्यांना केवळ अक्षर ओळख न होता वाचन हे अर्थपूर्ण आणि अभिव्यक्तिपूर्ण प्रक्रिया आहे हे समजते. या व्हिडिओत सांगितलेले उपक्रम फक्त उदाहरण म्हणून दिले आहे. आपण यासारखे अनेक उपक्रम घेऊ शकता व वाचन स्तर क्रमांक तेराच्या प्रभुत्व पातळीपर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.